नमस्कार मित्रांनो, बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हटलं तर सुशांत आहे, पुण्याचा जो एक विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत सर की वनरक्षक भरती कधी निघणार, हा प्रश्न सर्वांना पडला आहे. कारण की आर टी आय टाकल्यानंतर ह्या जो मुद्दा होता की एवढ्या जागा रिक्त आहेत सोळाशे चौऱ्याऐंशी. आता एखादा जो नवीन व्हिडिओ पाहणार असेल ना त्याला असं वाटेल काय आताच भरती येऊन गेली बा, का ये मुलं का बरं घाई करतायत असं. कारण कोणी युट्यूबला पण ते बाराच जण सांगतात तुम्ही व्हिडिओ बनवा की कशा पद्धतीने नक्की भरती खरंच येईल का, काय येईल का. त्यातनं त्यात एक नोटीस आज सध्या व्हायरल होते, बरोबर आहे की नाही, पेपरचं कार्टून हे ते व्हायरल होतंय की कशा पद्धतीने पेपर पुढची परीक्षा काय होते ते. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, एकदम सत्य आहे. कारण की हे जे कोण काकुळीत करतं एवढं की वनरक्षक भरती यावी यासाठी ज्या विद्यार्थ्यांची पोलीस भरतीला हाईट बसत नाही, उंची बसत नाही, त्या विद्यार्थ्यांची खूप कळकळीची विनंती आहे की ते इतके प्रयत्न करतायत. पोस्टाने आतापर्यंत भरपूर लेटर पाठवले गेले की वनरक्षक भरती निघण्याबाबत. मग आता काय होतंय, बघ कमी जणांची ताकद पडते, सर्व जणांची ताकद लागत नाही. कारण जेवढे आपण एकत्र सर्वे येऊ आणि जेव्हा त्या प्रेशर टाकू तर नक्कीच भरती होईल. आता जे सुधीर मुंगीटवार साहेबांना जर कॉल केला, आता कॉल रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे, ग्रुपला टाकून दिले लागल्यास तुम्हाला, ते म्हणतायत की कोर्टाचा आदेश घ्यावा लागतो भरती काढायला, असं तसं, एकाच वर्षात लगेच भरती येत नाही, ते नाही. मग आता आपल्या प्रिय मित्रांचं म्हणणं आहे की एकाच वर्षात भरती येत नाही, मग तुम्ही जी पोलीस भरती एका वर्षात तीन तीन वेळा येते, मागच्या वर्षी आता लगेच भरती झाली, दोन वेळा भरती म्हणजे तिसरी भरती चालून गेली दोन वर्षात, मग हे कशा झाल्या पाहिजे, याला कोर्टाची मान्यता लागते का? तुम्ही जर पोलीस भरती, कारण की बरेच विद्यार्थी त्या पोलीस भरती सुद्धा काही इतके शहाणे असतात ना, आपलं शहाणे म्हणजे तुमच्या आजूबाजूचे, की ते शक्य आहे का सतरा हजार भरती होऊन गेली, परत लगे अठरा हजार येईल का? आता परत ते म्हणतायत बरं का, अजून परत म्हणतायत का शक्य आहे का आतापर्यंत छत्तीस हजार प्लस भरती होऊन गेली, परत नऊ हजार आठ हजार कशाला येईल? हे असे शहाणे लोक असतातच आजूबाजूला, त्याच्याबद्दल वाद नाही. मग आता वनरक्षक भरतीसाठी ही भरती रिक्त जागा आहे, ती काही आपल्यावर काही उपकार करत नाही यांना आपली भरती, कारण की ऑलरेडी कोविड नंतर भरती भरती झालेली, हे म्हणतात की दोन तीन वर्ष लागतात एका भरतीच्या गॅपमध्ये, पण इथं ऑलरेडी पाच सहा वर्षाचा गॅप होऊन गेला, पाच सहा वर्षात एकचदा भरती आलेली आहे. म्हणून तुम्ही ही भरती काढा, कारण की जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचं वय पण एज बार होतं चाललंय आणि हाईट कमी आहे, त्यांना दुसरा पर्याय नाही, एक वनरक्षक भरतीशिवाय दुसरा पर्यायच नाही. म्हणून त्या विद्यार्थ्यांची खूप काकुळी चालू आहे की सर भरती जा निघाली निघाली पाहिजे. आता जेवढे पण असतील जे आपल्या फॉलोअर्समध्ये, प्रत्येकाने आपण प्रयत्न करू. बघा लक्ष द्या, आपलं काम आहे प्रयत्न करणं भरती निघण्याचं. निगेटिव्ह कमेंट करणारे शंभर टक्के भेटतील की बा असं तसं, हे भाऊ तुला काय लाईक बिक करायला लावत नाही, कुठं सबस्क्राईब करायला लावत नाही, तू असं गैरसमज करू नको की बाई लाईक आणि सबस्क्राईबसाठी नाही. कारण की हा जो विश्वास आहे ना, तेच म्हणतायत की सर तुम्ही अपडेट द्या, मी तेच सांगतो. आता जे पण चंद्रपूरला असतील कोणी, प्रॉपर. तर लक्ष द्या, चंद्रपूर ते सुधीर मुनगंटीवारची बैठक घ्या, आपण पाच पन्नास हे शंभर मुलं जाऊ, एकत्र होऊ आणि त्यांना निवेदन देऊ की आम्ही एकट्याचं नाही बा, महाराष्ट्रातून कमीत कमी चार पाच लाख विद्यार्थी वाट बघतायत बा या भरतीची. म्हणून असं नाही का त्यांना जाणून करून द्यावं लागेल आपल्याला. जर तिथले कोणी असेल तुम्ही काहीतरी अपॉइंटमेंट घ्या तिथले प्रॉपर, आम्ही नक्की तुम्ही पण येईल लागले असं लक्ष द्या. हे असं काही नाही, मी कुठंही तुमच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, मी ग्राउंड लेवलला जाऊन केलेलं, तर तुम्ही मला कळवा की सर आपल्या चंद्रपूरला जायचं, मी चंद्रपूरला येईल, येईल नक्की येईल. कारण की एवढ्या लोकांचा विश्वास, एवढ्या विद्यार्थ्यांचा विश्वास असा उगीच नाही, नाही चॅनल बिनल काय हे फॉलोअर्स बिलोअर्स हा प्रकार नाही, तर हा परिवार हा प्रकार आहे. म्हणून आता बघा लक्ष द्या, हे आता आपले मुद्दे काय आहेत लक्ष द्या. इथं वनरक्षक भरती सोळाशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त आहेत. हां, त्याच्यानंतर मुलांचे निवेदन अर्ज पाठवा, म्हणजे मुलांनी निवेदन आता ए बी म्हणा, वय काही मुलांचे निघून जात आहे, बरोबर एकदम क्लिअर मुद्दा आहे की वय विद्यार्थ्यांचं निघून जात आहे, नंतर मग काय त्याच्या हातात राहील. त्याच्यानंतर काही मुलांची उंची कमी असल्यामुळे, कारण की हा सर्वात मोठा कारण आहे की उंची कमी असल्यामुळे, आणि सध्या हे जे आपल्याकडे व्हायरल होतंय ते लक्ष द्या, एम पी एस सी मार्फत आता शिपाई पदेही भरली जाणार आहेत. म्हणजे टी सी एस हे बघा दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणी, म्हणजे T C S I B P S या दोन तीन कंपन्या आहेत का यांचा आय ओ हे बघा I O N he company, याच्या तीन कंपन्या आहेत का, याचा दोन हजार पंचवीस पर्यंत करार आहे. नंतर यांचा विषय संपतोय, नंतर एम पी एस सी कडे देण्याचा प्रयत्न त्यांची एक समिती पण गठन झालेली आहे. म्हणून हे बघा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत यांच्या कंपन्यात, म्हणजे जे बरं आपली ऍड जर आत्ता आली नाही तर पुढची ऍड आपली एम पी एस सी मार्फत घेईल असं विद्यार्थ्यांना बी, आणि एम पी एस सी मार्फत गेली तर कुठली प्रोसिजर फास्ट होत नाही, ती हळूहळू होते. म्हणून विद्यार्थ्यांचं टेन्शन बघ हा म्हणणं आहे की सर ऍड निघावी आणि जेणेकरून लवकरात लवकर भरतीचं निघावे आणि आम्ही जे उंची वयामुळे जाणार आहे त्या विद्यार्थ्यांना संधी भेटावी, यासाठी विद्यार्थ्यांचं तुम्हाला अजून दाखवतो निवेदन बघा किती पद्धतीने, असं बी काही नाही की निवेदन विद्यार्थी पाठवत आहेत, पण त्यांना वन विभागाला भरपूर पद्धतीने आपले प्रेमित्र जे बी आहेत, सुशांत झाला, अजून त्याची टीम आहे आपले बघा तितके सपोर्ट करतायत की ते बघा त्यांचा एकटाच अधिकार नाही हा की भरती त्या निघाले तेच, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी सपोर्ट करा आणि वनरक्षक भरती काढण्यामागे आपण पण काढू शकतो, आपली इतकी पॉवर आहे आपल्याकडे. आमदार खास आता आमदारांचं इलेक्शन आहे, ते आमदार तुमच्याकडे मतदान मागायला तुम्ही म्हणू शकता सर वनरक्षक भरती काढा, एवढ्या जागा रिक्त आहेत, हे बघा अशा पद्धतीने ते पाठवतायत. म्हणून आता जेवढे पण असतील, जे स्थानिक असतील, जेवढे विद्यार्थी आमदार बिमदार तुमच्याकडे जेवढे पण असतील प्रत्येकाला निवेदन द्या तुम्ही भरती निघण्याबाबत. भरती निघेल, नक्की निघेल, जर तुम्ही प्रयत्न करणार तर भरती नक्की निघेल. तुमचा प्रयत्न एकदम पॉवरफुल पाहिजे. जर पॉवरफुल प्रयत्न करा की पोलीस भरती जर निघू शकते तर तुमची भरती का निघू शकते, निघेल. म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित व्हा आणि या भरती काढण्यामागे तुमचा सर्वांचा हातभार लागू द्या. आणि जे पण विद्यार्थ्यांना, कारण की जे आत्ता भरती होऊन गेली ते विद्यार्थ्यांना विचारा, खूप सुखी जॉब आहे, इतका सुखी जॉब ही देवाचं गिफ्ट म्हणून ते म्हणतायत, खूप सुखी जॉब आहे आणि मेहनत त्यांनी केलेली आहे. पण आता तुम्हाला पण त्याच गोष्टी, खरे काही बरेच विद्यार्थी पॉईंट पॉईंटने नापास आहेत, काही दोन सेकंद नापास आहे, काही मायक्रो सेकंद नापास आहे, एक सेकंद, दोन सेकंद, पाच सेकंद, दहा सेकंद अशा नापास आहेत विद्यार्थी. म्हणून त्या विद्यार्थ्यांची खूप काकळी चालू आहे की आत्ता भरती आली तर आम्ही पुढच्या वेळेस तिला क्वालिफायच करू, म्हणून हे सर्व धावपळ चालू आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी मदत करावी हीच माझी इच्छा आहे. प्रिय मित्रांनो, कुठलं लाईक सबस्क्राईब करू नका. मी तुमच्यासाठी ख सदैव पाठीमागे राहील. की कोणाला वाटत असेल सबस्क्राईब करण्यासाठी करत असेल असं काही नाही दादा, मी तुमच्या पाठीमागे राहील. जेवढी मदत करण्याचा प्रयत्न असेल तेवढी हंड्रेड पर्सेंट तुम्ही जिथं बोलू ना तिथं पण येईल. सुधीर मुनगंटीवार साहेबांना आपलं जर निवेदन द्यायचं सर पाच पन्नास मुलं तर नक्कीच जाऊ आपण आणि ते निवेदन देऊ. म्हणून जे पुण्यावाले जे परत आपले जे सर्व मदत करतायत, हे लेटर पाठवतायत, पत्र पाठवतायत, या सर्वांचा खूप अभिनंदन. दादांना अशीच मेहनत करत राहा आणि आपण ही भरती काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. अजून काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच करा प्रिय मित्रांनो. मी कमेंट वाचून जेणेकरून तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. म्हणून काही डाऊट असेल परत बोलतो, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.